खूनाच्या गुन्ह्यातील फरारी आरोपितास इंदिरानगर पोलिसांनी केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑगस्टला कृष्णा प्राईड अपार्टमेंट, सदाशिवनगर या ठिकाणी एका महिलेचा संशयास्पद मृतदेह मिळून आला होता. त्यानुसार इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा तपास करीत असताना गुन्ह्यातील आरोपी मयूर दत्तात्रय नागरे हा घटना घडल्यापासून फरार होता. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तपास करीत असताना अमृतधाम नाशिक येथे सापळा रचून आरोपी मयूर दत्तात्रय नागरे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहे.
इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी सुमारे चार महिन्यापूर्वी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. एक महिला तिच्या राहत्या घरामध्ये मृतावस्थेमध्ये या ठिकाणी सापडून आली होती. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून त्यातील संशयित आरोपी मयूर नागरे हा फरार होता आणि त्यांनीच सदर खून केल्याबाबतची प्राथमिक माहिती आमच्याकडे या ठिकाणी प्राप्त झाली होती. गुन्हा दाखल झाल्यापासून पोलीस पथक त्याला शोधत होते आणि दोन दिवसापूर्वी त्याचा या ठिकाणी गुप्त साक्षीदारांमार्फत माहिती मिळाली आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीला पाच दिवसाचा पी सी या ठिकाणी मिळालेला आहे. सदर खून हा त्याने अनैतिक संबंधातून केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास चालू आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण सोनार, पोलीस नाईक सागर परदेसी, पवन परदेसी, संदीप बागल, पोलीस अंमलदार सागर कोळी, सौरभ कोळी, मुजाहिद सय्यद, जयलाल राठोड, महिला पोलीस अंमलदार श्याम जोशी आदींनी कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.